जय गुरुदेव. नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलं, देश तो देव जाणावा. देशालाच देव समजून देशाची सेवा करावी. देशसेवा करणं म्हणजे काय, मी माझ्या भाषेमध्ये सांगतो आहे. कर्तव्यनिष्ठा हीच राष्ट्रभक्ती आहे. आपापलं कर्तव्य आपण यथोचितपणे पार पाडलं ना, ती देशसेवा होत असते. तुकडोजी महाराजांना सुद्धा हीच बाब प्रकर्षानं सांगायची होती आणि म्हणून ते म्हणतात की गाव हे जर मंदिर असेल, गावातील माणूस कोण झाला? तिथली मूर्ती. मूर्ती स्वच्छ सुंदर असली पाहिजे, शुद्ध असली पाहिजे. प्रत्येक गाव हे समृद्ध असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, चारित्र्य संपन्न असलं पाहिजे, हे तुकडोजी महाराज सांगायचे. आणि तुकडोजी महाराजांना जे सांगायचं आहे त्यांच्या साहित्यातून आणि त्यांनी आधी केले मग सांगितले यानुसार त्यांच्या चरित्रातून, त्यांच्या कार्यकर्तृत्वातून त्यांनी सांगितले. त्यांची ग्रामगीता हे प्रत्येक गाव कसं समृद्ध करता येईल याचा एक आदर्श वस्तुपाठ आहे. ती ग्रामगीता आपल्या आचरणामध्ये आपण आणूया. अधिक बोलण्यापेक्षा तुकडोजी महाराज तुम्हाला काय विनंती करतायत, आपल्या सगळ्यांना ते काय सांगतायत, ते जे गीत मी लिहिलं आहे, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, सादर करतो आहे गीत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्याशी बोलतायत. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. बालपणी कळवळा नको दुःखी हे जगत, धाव घेत असे पाय अश्रूंनाही हासवत. गुरु आड कोजी लाभे सेवा भाव जागवत. गांधीजी गाडगे बाबा विनोबांची पुण्य भेट, गांधीजी गाडगे बाबा विनोबांची पुण्य भेट. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. महात्म्यांच्या सानिध्यात जाहलो मी सेवाग्राम, गाडगे बाबां सवे कार्य घडविले कैक ग्राम. विनोबा सवे भूदान कष्टणाऱ्या युगप्रभात, परिसांचा स्पर्श ऐसा जाहलो मी राष्ट्रसंत. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. संस्कृतीचेच संस्कार घडो सर्व कुटुंबात, थोरांची चरित्रे विचार द्यावी वाचावया नीत. कसे बोलावे वागावे आचरणी शिकवीत, प्रत्येक कुटुंब घडता गाव देश विकसित. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. जसा संग तसा रंग, जसे कर्म तसे जीवन, जसे अन्न तसे मन, घडो शाकाहारी मन. सर्व सांभाळा चारित्र्य सज्जनांचे संघटन, सर्व सांभाळा चारित्र्य सज्जनांचे संघटन. सत्यन्यायासवे चाला सुखी भविष्य वर्तमान, सज्जनांच्या सवे चाला सत्यन्यायासवे चाला सुखी भविष्य वर्तमान. गाव हेची आहे तीर्थ, पुण्य गावाचा विकास, सुखी करावे जगत, मी विनवितो तुकड्या दास. सोडा सर्व कर्मकांड, पुण्य आहे सदाचार. सोडा सर्व कर्मकांड, पुण्य आहे सदाचार. नित स्त्रियांचा सन्मान, घडवा स्वावलंबी थोर. नित स्त्रियांचा सन्मान, घडवा स्वावलंबी थोर. सोडा अहंकार स्वार्थ, तोची दुःखाला कारण. सोडा अहंकार स्वार्थ, तोची दुःखाला कारण. जगा आणि जगू द्या हो, हेची ठेवावे धोरण. जगा आणि जगू द्या हो, हेची ठेवावे धोरण. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, तुकडोजी महाराजांनी आपले विचार जे सांगितलेले आहेत, त्यांचं जे चरित्र आहे त्यानुसारच हे गीत मला सुचलं, आपल्यापुढे मी सादर केलेलं आहे. यात जे सांगितलं आहे प्रत्येक ओळीबाबत आपण आत्मचिंतन करावं, सत्य न्यायासोबत चालावं, आपली मुलं खूप संस्कारक्षम घडवावीत आणि आपण नेहमीच आपल्याला सुखी आणि सुरक्षित राहण्यासाठी सत्य न्याय असलेल्या लोकांनाच आपण निवडून द्यावं, कारण आपला नेता हा आपल्या भल्याचा असला पाहिजे. आपल्याला निवडणुकीच्या या मतदानासाठी आपल्याला हार्दिक शुभकामना मी देतो आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.